भिवंडी तालुक्यातील युवक महासचिव राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार भिवंडी तालुका ग्रामीण संस्थापक अध्यक्ष सर्वोदय अभिनव सहकारी संस्था रजिस्टर सावंदे भिवंडी युवा नेते कुमार सूरज काळूराम खरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मोफत वह्या वाटप कार्यक्रम संपन्न झाले. या शैक्षणिक उपक्रमाला विद्यार्थ्यांनी उत्साही असा प्रतिसाद दिला. जिल्हा परिषद शाळा गोरसई सावंदे व जिल्हा परिषद शाळा पवारवाडी सावंदे या ठिकाणी या शैक्षणिक उप उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांनीच कुमार युवा नेते सूरज काळूराम खरे यांचे वाढदिवसाचे अभिनंदन करत त्यांना त्यांच्या कार्याबद्दल शुभेच्छा व्यक्त केल्या. त्यासोबतच अनेक विद्यार्थ्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने मोफत वह्या मिळाल्याने स्थानिक विद्यार्थ्यांनी देखील आनंद व्यक्त केला आहे. या शैक्षणिक उपक्रमाबद्दल अनेकांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
अ, सर्वप्रथम मी अ, शाळेतील विद्यार्थ्यांचा आणि शाळेच्या त्या शिक्षक वृंदांचा मी आधी आभार मानतो की त्यांनी मला या कार्यक्रमासाठी सहकार्य केला. तसेच माझ्या मित्रमंडळीचं देखील मी अ, आभार व्यक्त करतो की त्यांनी या कार्यक्रमासाठी मला भरपूर सहकार्य केलं. अ, प्रथमतः मी गेली चार पाच वर्षापासून अ, जिल्हा परिषद शाळेमध्ये अ, वह्या वाटप किंवा शैक्षणिक सामान किंवा इतर काही सामग्री देता किंवा इतर कुठल्याही महापुरुषांची जयंती असो किंवा अजून काही असो, अ, शाळेमध्ये करतच असतो. अ, माझा हाच ध्येय आहे की आपण या शाळेतून शिकलेलो आहोत तर शाळेचा आपल्याला काहीतरी देणं लागतो. याच एक उद्देशाने मी गेली चार पाच वर्ष जे काही माझ्या हातून छोटस जो काही खारीचा वाटा उचलावा तो उचलत असतो आणि जे काही माझ्याकडून या शाळेला किंवा माझ्या गावाला जे काही देता येतं त्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील असतो आणि माझा हाच मानस आहे आणि इतरांनीही हाच मानस धरून अ, या अशा गोष्टी सामाजिक कार्यात आपला हातभार लावला पाहिजे अशी मी आशा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांचे मी आभार व्यक्त करतो.
आज <clears throat> Suraj खरे याचा वाढदिवस त्याच्या घरी साजरा न करता या चिल्लपिल्ल्यांच्या समोर आणि त्यांच्यामध्ये येऊन साजरा करण्याचं ज्याचं ध्येय आहे ते खऱ्या अर्थाने समाजाला, विद्यार्थ्यांना प्रेरक असं आहे. यातून प्रत्येकाला एक शिकवण मिळते की आपला वाढदिवस हा केवळ चार भिंतीत न साजरा करता तो आपण आपल्यापेक्षा मागे असलेल्या लोकांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये जाऊन कसा साजरा करता येईल, केवळ केक कापून तो साजरा करू नये अशा प्रकारचा संदेश काळू सूरज खरे यांनी दिलेला आहे. तो असंच पुढे जाऊन कार्य करेल आणि समाजातील वंचित घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न करेल. मला खात्री आहे, त्याचे वडील देखील आज माझ्या सोबत आहेत, ते देखील आज जेव्हा मुलाचं कार्य बघून त्यांना आनंद झाला असेल यात शंका नाही. त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि असंच कार्य त्याच्या हातून घडो अशी देवाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आज सूरज काळूराम खरे यांचा वाढदिवस आपल्या गोरसई सावंदे सावंदे जिल्हा परिषद शाळा येथे त्यांनी घरात न साजरा करता जिल्हा परिषद शाळेमध्ये साजरा करण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल मी त्या निर्णयाचे प्रथमतः स्वागत करतो आणि त्यांचा वाढदिवस साजरा करत असताना त्यांनी मुलांसाठी भेटवस्तू आणि चॉकलेट खाऊ दिलेला आहे. असे शैक्षणिक साहित्य दिल्यामुळे मुलांच्या चेहऱ्यावर अतिशय चैतन्य निर्माण झालेले आहे. या मुलांचा जो आशीर्वाद आहे तो नक्की सूरजला लाभेल आणि सूरज असाच पुढे जाईल आणि सूरजला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. असेच त्यांनी पुढचे कार्यक्रम आणि दोन्ही ग्रामस्थांना विनंती, सरपंच आणि ग्रामपंचायतीला विनंती करतो की जिल्हा परिषद शाळा ही आपली शाळा आहे. या शाळेचे आपण सर्व माजी विद्यार्थी आहोत. शाळेकडे लक्ष दिल्याने नुसतं ते शाळेकडे लक्ष होत नाही, तर आपल्या जे मुलं गावातील दोन्ही गावातील मुलं शिकतात त्यांच्याकडे ते लक्ष दिलं जातं आणि त्या लक्ष दिल्याने या विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये नक्कीच चांगली भर पडेल. हे उद्याचं सावंदे गोरसईचं भविष्य आहे. या भविष्यावरती लक्ष देणे फार गरज आहे. म्हणून मी दोन्ही ग्रामपंचायतीला विनंती करतो की असेच गावातील ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांनी वाढदिवस आपल्या जिल्हा परिषद शाळेतच करावे आणि मुलांना प्रोत्साहन द्यावे. धन्यवाद.
सूरजबद्दल एवढंच बोलायचं आहे. आता माझ्या पुढं सगळ्यांनी स्तुती सूरजची केलेली आहे, परंतु शाळेतून जे उपक्रम राबवला आहे त्याबद्दल मी पहिल्यांदा त्याचा ऋणी आहे की प्रत्येक माणसाने, आता सरांसोबत माझा डिस्कस झालाच की प्रत्येक माणसाने वाढदिवस हा शाळेतच केला पाहिजे, कारण की ही उद्याची येणारी नवी पिढी आहे, हेच घडवणार आहे. आज जवळजवळ माझं वय आता एकेचाळीस झालं, पाच दहा वर्षात मी मागं होणार. उद्या हे उभरते तारे आहेत, जास्तीत जास्त यांना मार्गदर्शन झाला पाहिजे, जेणेकरून गाव, तालुका, जिल्हा पुढे कसा येईल. बड्डे करण्याचा उद्देश एकच आहे की यांच्यात होणारी प्रगती ती आम्हाला कुठेतरी दिसावी, म्हणून सूरजने हा बड्डे इथे ठेवलेला आहे, बड्डेचा कार्यक्रम. आणि जेवढे बोलावं तेवढे कमीच आहे. सूरज वारंवार शाळेसाठी, गावासाठी प्रत्येक कार्यक्रमात सहभाग असतो. माझ्या पुढे माझ्या पावलावर पाऊल टाकून तोही पुढे येणार आहे, तर त्याला पुढील वाटचाल हीच व त्याच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. एवढं बोलून मी थांबतो.
सूरज, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अशीच तुझी प्रगती होऊ दे, असाच मोठा हो आणि आमच्या शाळेकडे, म्हणजे आपल्या शाळेकडे, तू आता या शाळेचा माझ माजी विद्यार्थी आहेस, असे असंच शाळेतील मुलांना तू भेटवस्तू दे आणि शाळेच्या प्रगतीकडे पण लक्ष दे. आणि परत एकदा तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
सूरज भाऊ यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. खरंच त्यांनी आजचा हा वाढदिवस आमच्या विद्यार्थ्यांबरोबर सेलिब्रेट केला म्हणून आम्हालाही सर्व शिक्षकांना खूप खूप आनंद झालाय. त्यांनी जे काय भेटवस्तू दिल्या त्यांनी विद्यार्थी खूप खुश झाले आणि त्यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी मी अशाच शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. धन्यवाद.
आज सन्माननीय सुरेश खरे यांचा वाढदिवस आपल्या जिल्हा परिषद शाळा गोरसई सावंदे येथे संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने त्यांनी आज शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना वह्या वाटप आणि खाऊ वाटपाचा कार्यक्रम त्यांनी पार पाडलेला आहे. या कार्यक्रमामुळे मुलांमध्ये अत्यंत आनंद आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यांना वाढदिवसाच्या निमित्ताने आमच्या शाळेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. त्यांचं पुढील आयुष्य आरोग्यमय आणि मंगलमय जावं ही शाळेच्या वतीने सदिच्छा व्यक्त करते. नमस्कार.
सन्माननीय सुरेशजी खरे यांचा वाढदिवस आहे. सर्वप्रथम मी त्यांना माझ्या वतीने, शाळेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांचं पुढील आयुष्य आनंदमय, निराम निरोगी जावं ही सदिच्छा व्यक्त करते. त्यांनी जिल्हा परिषद शाळा गोरसई यांच्या विद्यार्थ्यांना वह्या वाटप व खाऊ वाटप केलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांत खूप आनंदाचं वातावरण आहे. असंच ते नेहमी आपल्या शाळेला विविध दरवर्षी मदत करतात आणि त्यांचं त्यांच्यासाठी मी खूप खूप धन्यवाद देते आणि मी दोन शब्द थांबवते.
आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आमच्या शाळेचे माजी विद्यार्थी सूरजजी खरे यांचा वाढदिवस त्यांनी आमच्या बालगोपाळांबरोबर साजरा केला. ते नेहमीच आम्हाला आमच्या शाळेला मदत करत असतात. दरवर्षी वह्यांचं वाटप करत असतात. आजही वाढदिवसानिमित्त त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप केलं. आमच्या शाळेकडून व त्यांच्या माझ्या कुटुंबाकडून आणि सर्व शिक्षकांकडून त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज माननीय सुरेश खरे यांचा वाढदिवस आहे. प्रथमतः त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. त्यांनी आज त्यांचा वाढदिवस आमची जिल्हा परिषद शाळा गोरसई सावंदे येथे लहान मुलांसोबत साजरा केलेला आहे. त्यांनी मुलांना वह्या आणि चॉकलेट वाटप केलेले आहे. खूपच चांगला असा उपक्रम आहे त्यांचा. त्यांच्या या उपक्रमामुळे इतरांनाही त्याची प्रेरणा मिळणार आहे आणि असंच कार्य त्यांनी पुढील आयुष्यामध्ये करावं. त्यांना भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि मनपूर्वक धन्यवाद.